नमस्कार, आपण आता शिक्षक व शिक्षकेतर पदभरतीच्या जाहिराती पाहणार आहोत. मित्रांनो, यापैकी पहिली जाहिरात आहे लोकशिक्षण मंडळ देवळी द्वारा संचालित जनता हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, देवळी, जिल्हा वर्धा. 100% अनुदानित म्हणजे अनुदानित संस्थेची जाहिरात आहे आणि माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांचे परवानगीपत्र क्रमांक दिलेला आहे. खालील पदे भरावायची आहेत. ओके, हे शिक्षकेतर पदांसाठी जाहिरात आलेले आहे. वरिष्ठ लिपिकाचं एक पद, कनिष्ठ लिपिकाचं एक पद आणि प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद असे एकंदरीत चार पदांसाठी ही जाहिरात आहे. बघा, वरिष्ठ लिपिक जे आहे ते HSC पदवीधर, MSc IT, टंकलेखन, त्याला आपण टायपिंग म्हणतो. ते टायपिंग इंग्लिशमध्ये 40 असायला पाहिजे, मराठीत 30, म्हणजे इंग्लिश 40, मराठी 30 अशी टायपिंग असायला पाहिजे. एकच पद आहे, खुला प्रवर्गातील आहे आणि या पदासाठी वयोमर्यादेची अट, मानधन हे शासनाच्या नियमानुसार लागू राहील. ओके, दुसरं पद आहे कनिष्ठ लिपिकाचं आहे, ते दोन पदं आहे. यासाठी 12वी किंवा शैक्षणिक म्हणजे पदवीधर असायला पाहिजे, MSc IT असायला पाहिजे, इंग्लिश 40 आणि मराठी 30 त्याला येता आलं पाहिजे, म्हणजे टाईप करता आलं पाहिजे. दोन पदे आहेत. अनुसूचित जाती, बघा हे कसं आहे पदसंख्या ह्या तीन पदाची बघा. अनुसूचित जाती, अनुसूचित, बघा, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती यापैकी एक, विजा अ किंवा भ ज ब किंवा भ ज क यापैकी एक आणि एक पद जे आहे ते आहे OBCसाठी राखीव. ठीक आहे, असे हे या कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक या तीन पदातून हे तीन त्याने काढलेलं आहे. ओके, समजलं? परत सांगतो, हे एक, हे एक आणि एक. ओके, या दोनपैकी एक, या दोनपैकी एक आणि हे एक. समजलं? अशी यांनी कॅटेगरी वाईज याचं वर्गीकरण केलेलं आहे. सदर पदाकरिता वयोमर्यादेचे अट व मानधन शासनाच्या नियमानुसार लागू राहील आणि पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरता सकाळी दिनांक 8/10/2024ला 11 वाजता गांधीग्राम college, plot number P35, Barbadi road, MIDC Wardha येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, या ठिकाणी तुमचा फोन नंबर दिलेला आहे. हे बघा, या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, जास्त काही सांगत नाही, बाकी तुम्ही समजदार आहात. तर या ठिकाणी दुसरी जाहिरात आहे, ते आहे urgently requires DMP Finance Services, Real Estate Sector, Nagpur, Lokmat Building, B Wing, 8th floor, 806, Nagpur. Mobile number 7720877755.
असा मोबाईल नंबर आहे. आणि हे तुमचं या ठिकाणी त्यांनी जीमेल ID दिला आहे. ओके, बघा पदभरती कशा संदर्भात आहे ते आपण पाहणार आहोतच. तर HR आहे, HR diploma किंवा MBA in HR management एक पद आहे. 10,000 ते 20,000 सॅलरी आहे, 3 ते 4 वर्षाचा अनुभव. ॲडव्हर्टायझिंग मॅनेजर पाहिजे, एनी ग्रॅज्युएट एक पद, 15,000 ते 25,000 सॅलरी, 3 ते 4 वर्षाचा अनुभव. Driver any graduate 4 post, 13K to 15K means 13,000 to 15,000 salary, 3 or 4 years experience. Computer operator त्यांनी मागितलेलं आहे, एनी ग्रॅज्युएट 4 पदे आहेत, 9,000 ते 10,000 पगार मिळेल महिन्याचा आणि 3 ते 4 वर्षाचा अनुभव. या ठिकाणी प्रत्येक सेक्शनसाठी बघा हे इथपर्यंत 3 ते 4 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ओके, म्हणजे कम्प्युटर ऑपरेटर झालं. आता अकाउंटंटसाठी BCom किंवा MCom पाहिजे, 2 जागा, 10,000 ते 15,000 वेतन मिळेल मासिक वेतन आणि 3 ते 4 वर्षाचा अनुभव मागितला. सोबतच आहे टेलिकॉलरची जागा एक, एनी ग्रॅज्युएट 5 जागा, 10,000 ते 15,000 मासिक वेतन, 1 ते 2 वर्षाचा अनुभव. सेल्स मॅनेजर एनी ग्रॅज्युएट 2 पदे, 15,000 ते 25,000 वेतन, 3 ते 4 वर्षाचा अनुभव. सुपरवायझर एनी ग्रॅज्युएट एकच पद, 10,000 ते 15,000 वेतन मिळेल, 3 ते 4 वर्षाचा अनुभव. आणि लीगल ॲडव्होकेट आहे, LLM किंवा LLB पाहिजे, एक पद, 15,000 ते 25,000 रुपये मासिक वेतन, 4 ते 5 वर्षाचा अनुभव. अशा प्रकारे ही जाहिरात होती. हे जाहिरात लक्षात घ्या, अर्जंटली रिक्वायर्ड म्हणते. या ठिकाणी पद म्हणजे कसं पदसंख्या जरी दिलेली असली तरी मात्र वेतन पण निश्चित केलेलं आहे. ओके, म्हणजे सुरुवातीत हे 10,000 दिले तर 10,000पासून पुढे तुम्हाला 20,000पर्यंत किती मानधन मिळू शकते, 19,000 मिळू शकते. अशा प्रकारे गृहीत पकडा. जॉब लोकेशन आहे is Nagpur for all post. सर्व पदांकरता तुमचं लोकेशन आहे. ओके, नोकरीचं स्थळ जे आहे ते नागपूर आहे. Walk in interview at Lokmat building. हे लोकमत बिल्डिंग बी विंग होय का ए विंग होय पहा, 8th floor, 806 Nagpur. दुसरा, interested candidates to submit the resume on WhatsApp number. वर दिलेल्यानुसार व्हॉट्सअप नंबरवर या, तुम्हाला तुमचं रिझ्यूम सबमिट करायचं आहे. Immediate joiners candidates will be preferred. लवकर जॉईन करणारे कॅन्डिडेट्सला पहिली पसंती असं त्याचा अर्थ निघतो. He or she should have 4 or 5 years experience. तो किंवा ती दोघांपैकी दोघांनाही 4 ते 5 वर्षापर्यंतचा अनुभव असायला पाहिजे. Experience in real estate inclusive will be an added advantage. Okay, जर तुम्हाला रिअल इस्टेटचा अनुभव असेल त्याचा मात्र अधिकचा फायदा तुम्हाला मिळू शकते. Interview timing 10 AM to 2 PM आणि मुलाखतीची वेळ 10 ते 2 वाजेपर्यंतची आहे. ही जाहिरात आजच्या पेपरला आली होती.
सुभानिया एज्युकेशन सोसायटी नागपूरद्वारा संचालित सुभानिया हायस्कूल, दहीबाजार, इतवारी, नागपूर ही 100% उर्दू माध्यमाची शाळा. पदसंख्या 1. इयत्ता 9वी ते 10वीसाठी शिक्षण सेवक पाहिजे, BSc B.Ed पाहिजे मॅथमॅटिक्समध्ये आणि खुला प्रवर्गातील जागा आहे. 18,000 रुपये मासिक वेतन मिळणार आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे संस्थेस बिंदुनावली लागू नये, त्यानुसार खुल्या प्रवर्गातून रिक्तपदी सदर पदभरती करण्यात येत आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रासह किंवा कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक शनिवारी दिनांक 19/10/2024 सकाळी 11 वाजता मुलाखतीकरता सुभानी हायस्कूल, दहीबाजार, इतवारी या ठिकाणी स्वखर्चाने उपस्थित राहावे, अशी ही जाहिरात आहे. जाहिरात 5 ऑक्टोबर 24ला आली होती. तुम्हाला 14 दिवस बाकी आहे. 19/10ला मुलाखत आहे. ओके, ही आपण जाहिराती बघितली आहे. आणि ही श्रीमती हिराबाई गोयंका कन्या विद्यालय धामणगाव रेल्वेची आहे. धामणगाव रेल्वेची संस्था थोडीशी स्ट्रिक्ट आहे आणि विशेष म्हणजे हे चांगली संस्था आहे. 100% इथं काय तुमच्याकडून पैशाची मागणी वगैरे केल्या जाणार नाही. कॅन्डिडेट 100% द्यायला तयार असला पाहिजे. ओके, काय द्यायला पाहिजे तर पैसा नाही, त्यानं आपलं 100% क्रेडिट द्यायला पाहिजे, श्रेय द्यायला पाहिजे. त्याला जे येते ते 100% ओतला पाहिजे त्या इंटरव्ह्यूमध्ये. शैक्षणिक तुमचा इंटरव्ह्यू होईल, या ठिकाणी तुमचा डेमो होईल, परीक्षा पण घेतली जाईल. ओके, अशा प्रकारची संस्था आहे आणि ताऊन सलाखून काढून हे कॅन्डिडेट निवडतात. चांगली संस्था. हिंदी भाषिक अल्पसंख्याक शिक्षण सेवकाचं एक पद आहे 6वी ते 8वीसाठी, पूर्ण वेळ आहे, ओपनसाठी आहे, गणित आणि विज्ञान पाहिजे. BSc B.Ed किंवा BSc D.Ed चालेल. टेट फर्स्ट क्लासमध्ये पास पाहिजे आणि MSc IT अनिवार्य. दुसरं जे आहे शिक्षण सेवकाचं 5वीसाठी पाहिजे, 2 पूर्ण वेळ, या ठिकाणी 2 सारखं वाटते म्हणून 2 म्हणून पूर्ण वेळ जागा किंवा खुला ओके प्रवर्ग अर्ज आहे. आणि सर्व विषय शिकवण्यासाठी त्यांनी यासाठी जाहिरात मागितलेलं आहे. तर यासाठी त्यांनी सांगितलं की HSC म्हणजे 12वी आहे, D.Ed किंवा DTEd पाहिजे, TET CTET 60% म्हणजे पण फर्स्ट क्लास म्हणजे उत्तीर्ण असायला पाहिजे, MSc IT अनिवार्य आहे. आणि विशेष म्हणजे शासन नियमानुसार तुम्हाला मानधन किंवा वेतनश्री भेटणार आहे. 22 तारखेला मुलाखत आहे, 22/10/2024ला मंगळवारला दुपारी 2 वाजता. आणि सरळ मुलाखतीचं स्थळ पोहोचू आपण तुमचं. ओके, मुलाखत स्थळ सांगतो तुम्हाला. बघा, या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतो. हे मुलाखत स्थळ आहे Vidyaniketan CBSE school, Anjansinghi road, Dhamangaon railway, जिल्हा अमरावती येथे सकाळी 12पर्यंत उपस्थित राहावे. ठीक आहे, अशा प्रकारे हे जाहिरात आहे. मुख्याध्यापिका किंवा सचिव शाळा समिती. ओके, यस ना? यस.
नंतर आहे ही हॉस्पिटलची जाहिरात आहे मित्रांनो. ही हॉस्पिटलची जाहिरात आहे. ASPLSCSMSS, हे तुम्ही पाहून घ्या बरा. प्रोफेसर ENT एक, associate professor pharmacology, pathology, paediatrics, dermatology. हे तुम्ही काही पाहणार नाही म्हणून मी पटापट पटापट चालू देतो समोर. जर तुमचे कोणी नातेवाईक असेल तर त्यांना यासाठी तुम्ही ही आपली जाहिरात त्यांना फॉरवर्ड करू शकता, शेअर करू शकता, रेफर करू शकता आणि त्यांना तुम्ही या ठिकाणी दिलेल्या माहितीनुसार पाठवू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा येथील अनुभव मिळेल. फोन नंबर पण दिलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, अनुभव मिळेल त्यांना, कामाचा अनुभव येईलच, सोबत इन्कम पण होईल, अर्निंग सोर्स पण सुरू होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आपली जाहिरात होती. ठीक आहे, आता आपण दुसरी जाहिरात बघणार आहोत. हे ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पसची आहे, Vishnupuri, Nanded. Walk in interview and following post are to be filled in the institute. Eligible and desirous candidates may attend the interview. Okay, lecturer पाहिजे, AP लिहून आहे ते. ठीक आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तर लक्षात ठेवा, तुम्ही पटापट पटापट समोर चालवतो, तुम्ही हे लक्षात घ्या. तुमचे नातेवाईक कोणी असेल त्यांनासुद्धा हे तुम्ही पटापट पटापट शेअर करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला असेच तुम्ही लाईक शेअर करून उपकृत करा, भरभराटीस आणा. जर तुमचे कोणी समजा नातेवाईक असेल, आता उदाहरणार्थ आपण घेऊ MBAमध्ये असेल, कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये असेल, मेडिकल लॅब टेक्निशियनमध्ये असेल, कोणी बायोकेमिस्ट्रीमध्ये असेल, कोणी मॅथ्समध्ये असेल, कोणाचं मायक्रोबायोलॉजी असेल, क्वालिफिकेशन दिलं आहे. ओके, कोणाचं फिजिक्स असेल, कोणाचं इंग्लिश असेल, ठीक आहे ना, दिलेलं आहे की नाही? तर अशा ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. MComवाले भाऊ, असिस्टंट लायब्ररीयनवाले भाऊ, स्टेनोग्राफर जर असेल, टाईप करता येत असेल कोणाला, पटापट पटापट स्टेनो करता येत असेल, तर ते short hand 80 words per minute speed असेल त्याला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. कम्प्युटर ऑपरेटर असेल तर बघा, टायपिंग स्किल मागितली आणि दोन पदे आहे. इन्स्ट्रक्टर पाहिजे, instructor fitter, welder, turner, carpenter, okay, machinist. Carpenter म्हणजे सुतार तरी भाऊ ना, आता कारले पेंट लावणारा व्यक्ती असं समजू नका. तर ITC, sorry, ITI, CTI respective ट्रेडमध्ये पाहिजे, एक जागा. वार्डन लेडी पाहिजे, एक आहे. MSW किंवा BSW असायला पाहिजे. डेट ऑफ इंटरव्ह्यू मंडेला आहे, 7 ऑक्टोबर 2024ला 11 वाजता. वेन्यू, वेन्यू म्हणजे मार्ग, स्थळ समजू आपण. ग्रामीण टेक्निकल मॅनेजमेंट कॅम्पस, विष्णुपुरी, नांदेड, म्हणजे नांदेडची जागा आहे, नांदेडची संस्था आहे. ओके, आणि या ठिकाणी अनेक पदासाठी जाहिरात मागितलेली आहे. तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा, फायदा घ्या. यानंतर अशा जाहिराती भेटणार नाही आणि आता आचारसंहिता असल्यामुळं या ठिकाणी जाहिराती निघणं बंद होणार आहेत. ठीक आहे, ही बघा, Shreyas Ayurvedic Hospital and Research Centre, Shreyas Nursing कॉलेजचे आहे. मेडिकल सुपरिटेंडंट एक पद, 10 वर्षाचा अनुभव, 3 वर्षाचा प्रशासकीय अनुभव मागितला. प्रिन्सिपलचं एक पद, 3 वर्षाचा शैक्षणिक अनुभव मागितला. BSc nursing basic post असेल तर 5 वर्षाचा शिकवण्याचा अनुभव पाहिजे. व्हाईस प्रिन्सिपलचं एक पद आहे. BSc nursing किंवा BSc nursing किंवा MSc nursing पाहिजे, 3 वर्षाचा अनुभव आहे. ट्युटर्स सहा आहे, ट्युटर्सची संख्या सहा. MSc nursing किंवा BSc nursing basic, post basic, diploma in nursing education and administration. Okay, best salary as per qualification and experience मागितलं. फोन नंबर दिलेला आहे बघा. हे तर यासाठी तुम्ही थोडं कसरत करा आणि जोमानं भिडा. जाहिराती कोणत्याही सहजासहजी येत नाहीत, त्यांना आवश्यकता असते म्हणून ते टाकत असतात आणि ते पगार द्यायला तयार असतात. तुम्ही काम करायला तयार राहा. चला, हे संदीप फाउंडेशनची जाहिरात आहे. हे संदीप फाउंडेशन जरा मोठी आहे, युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे हे ते जाहिरात मी तुम्हाला असंच करून दाखवतो. ओके, हे स्वतःच्या जाहिराती स्वतःच पब्लिश करू शकतात. ठीक आहे. ब्रह्मा व्हॅलीची ही शेवटची जाहिरात आपण पाहतो. दरवर्षीप्रमाणे ही यावर्षी आणि दर महिन्याप्रमाणे याही महिन्यात त्यांनी जाहिरात दिलेली आहे. मित्रांनो, ही Brahma Valley Group of Institutions, Anjaneri म्हणजे अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. ओके, जर हे तिकडले ना गावाचे नाव वाचून नाही, त्यामुळे जरा नवीन वाटतं आहे. ते करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहे. कॉलेज ऑफ एज्युकेशन म्हणजे BEdसाठी पाहिजे. ही जाहिरात मी मागं दोन वाट मला वाटते 2 वीकच्या आधी, 2 हफ्त्याच्या आधी टाकली होती. परत त्याने ती जाहिरात दिली. ओके, तर ही पाहून घ्या. Maths, commerce, English, history, geography assistant प्रोफेसरच्या पाच जागा आहे. याने जाहिरात देताना एक चुकी केली. ही जाहिरात दिली, परंतु याने या ठिकाणी ओके विषयाचं कॅटेगरायझेशन, अनुभव वगैरे काही मागितला नाही. College of Engineering and RI यासाठी assistant professor, MA PhD, MA PhD, MA PhD. तर assistant professor is computer engineering, electrical engineering, civil engineering, MBA असे मागितले. MBA, PhD पण मागितलं. College of Arts, Commerce आणि सायन्ससाठी सुद्धा विषय मागितले. ओके, प्रिन्सिपल आणि पोस्ट ग्रॅज्युएट आणि असिस्टंट टीचर किंवा सॉरी असिस्टंट प्रोफेसरच्या जागा मागितल्या. Math, physics, chemistry, zoology, botany, microbiology. कॉमर्ससाठी MCom, SET, NET, PhD सर्व ठिकाणी आणि नेट, सेट, PhD मागितलं आणि ते गोष्ट बरोबर आहे. डॉक्टर धनिषा पाटील व्हाईस प्रेसिडेंट आणि मिस्टर गौरव पाटील जनरल सेक्रेटरी. हे जाहिरातसुद्धा आज परत त्यांनी दिलेले आहे, आज 5 ऑक्टोंबरला. ठीक आहे, तर अशा रीतीने ह्या जाहिराती होतात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच एका नवीन महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही इतरापर्यंत शेअर करून त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा, जेणेकरून आपला येणारा प्रत्येक व्हिडिओची सर्वात प्रथम नोटिफिकेशन त्याला मिळेल आणि तो आपली जाहिरात पाहून लवकर तयारी करेल, अशा अपेक्षेने ह्या जाहिराती आपण टाकत असतो. तुमचं सर्वांचं कल्याण हो हीच अपेक्षा. धन्यवाद. Thank you very.